हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativity मध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण साधी सिंपल पण गुणांनी परिपूर्ण अशी अळीवाची खीर पाहणार आहोत. तर ही अळीवाची खीर जितकी सिंपल आहे तितकीच पौष्टिक देखील आहे. तर सहजतेने उपलब्ध असणारी आणि थंडीच्या दिवसात भरपूर अशी खाल्ली जाणारी ही अळीव तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जाईल. ही अळीव उष्ण प्रवृत्तीची असते, त्यामुळे थंडीच्या दिवसात हमखास खाल्ली जाते. तर यासाठी मी घेतलेले आहेत अळीव. तर रोजच्या आहारामध्ये तुम्ही किती अळीव घेतले पाहिजे, तर साधारण एक वाटी एका जणांसाठी खीर एका दिवसाला पुरेसी आहे. तर पंधरा दिवसांचा गॅप ठेवून ही अळीवाची खीर आपण खाल्ली गेली पाहिजे. तर इथे मी चार जणांसाठी करणार आहे, त्यामुळे साधारण चार चमचे मी अळीव घेणार आहे. तर आपले नॉर्मल जे चमचे असतात त्याच चमच्याने मी चार चमचे अळीव घेतलेले आहेत. आता हे अळीव आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर धुवत असताना मी या वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्यामध्येच पाणी घालून घेणार आहे आणि चमच्याने फक्त त्याला मिक्स करून घेणार आहे. या पद्धतीने जो काही कचरा असेल तो निघून जाईल आणि नंतर मी याला चाळणीमधून गाळून घेणार आहे. तर या पद्धतीने चाळून घ्यायचं, म्हणजे जो काही कचरा असेल तो निघून जातो, माती धूळ वगैरे. तर इथे मी अळीव धुवून घेतलेले आहेत. सब्जा बीज जसे पाण्यामध्ये भिजवल्याच्या नंतर ते फुलतात, त्याच पद्धतीने हे अळीव देखील पाण्यामध्ये घातल्यावर फुलून येतात. तर आता हे आपण पाण्यामध्ये न भिजवता दुधामध्ये भिजवणार आहोत. तर इथे मी कोमट दूध घेतलेलं आहे आणि या दुधामध्येच आपल्याला हे अळीव भिजवून घ्यायचे आहेत. भिजवल्याने काय होणार आहे, ते पटकन शिजले जातात, त्यामुळे आपण अगोदर भिजवून घेऊया. तर इथं तुम्ही पाहिलं असेल मी चार चमचे अळीव घेतलेले आहेत. तर एका चमच्यामध्ये एक वाटी खीर पुरेशी होते, म्हणून मी चार चमचे घेतलेत, म्हणजे मी चार वाट्या खीर करणार आहे, कारण नंतर ते फुलून दुप्पट होतात, त्यामुळे इथे आपण हे प्रमाण ठेवलेलं आहे. तर इथे पाहू शकता अगदी दहा मिनिटात हे अळीव छान फुलून दुप्पट झालेले आहेत. आपण जेव्हा त्या खिरीमध्ये टाकू तेव्हा ते आणखी दाटसर होतात, म्हणजे खीर आपली आणखी दाटसर होते, त्यामुळे हे प्रमाण मी परफेक्ट घेतलेलं आहे. तर आता इथे आपण दुधामध्ये करणार आहोत, त्यामुळे इथे मी दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्हाला जर पाण्यामध्ये करायची असेल तर पाण्यामध्येही करू शकता, पण कोणत्याही फॅटसोबत जर अळीव खाल्ले तर त्याचे फायदे आपल्याला मिळतात, त्यामुळे दुधासोबत खायचे किंवा याचे लाडू बनवून खाल्ले तरी पण चालून जातं. तर आता इथे मी दुधासोबत करणार आहे. तर छान हे मिक्स करून घ्यायचे, जास्त वेळ लागत नाही ही खीर शिजण्यासाठी, एक पाच दहा मिनिटं आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. ज्यांना कोणाला अनिमियाचा त्रास आहे किंवा केसांच्या तक्रारी आहेत त्यांनी हमखास अळीवाची खीर आपल्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे. तर यामध्ये फॉलिक ॲसिड आणि आयर्न भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे रक्तवाढीसाठी ही खीर बेस्ट आहे. हाडांच्या मजबूतीसाठी किंवा ज्यांना कोणाला केस गळती किंवा केसांच्या काही समस्या असतील त्यांच्यासाठी देखील ही खीर तितकीच फायदेशीर आहे, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ई देखील आहे. तर असं गुणांनी परिपूर्ण ही अळीवाची खीर थंडीच्या दिवसामध्ये आपण आहारात नक्कीच याचा समावेश केला पाहिजे. तर आता इथे मी साखर घालून घेतलेली आहे आणि वेलची पावडर घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही खीर आणखीन पौष्टिक करायची असेल तर तुम्ही ही गुळामध्ये देखील करू शकता किंवा खजूर पेस्ट घालून देखील करू शकता, पण मी साखरमध्येच करून घेतलेली आहे. गुळामध्ये करत असताना अगोदर ती पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आणि गूळ घालून घ्यायचा आणि गॅस पूर्णपणे बंद केल्याच्या नंतर आपण जेव्हा खीर सर्व करतो तेव्हा त्यावर कोमट दूध सर्व करून घ्यायचं, नाहीतर आपले दूध फाटण्याची शक्यता असते. तर आता यामध्ये मी पाव चमचा हळद देखील घालून घेतलेली आहे, कारण थंडीच्या दिवसामध्ये हळदीचं दूध पिलेलं चांगलंच असतं, त्यामुळे हळद घालून घेतलेली आहे. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातले तरी चालेल, पण हळदीचं दूध पिल्याने आणखी आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्यामुळे मी हळद घालून घेतलेली आहे. तर मस्त इथे अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी अळीवाची खीर तयार झालेली आहे. यामध्ये मी ड्राय नट्स घातलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सर्व करून घेऊ शकता. ड्राय नट्स आवडत नसतील तर नाही घातले तरी चालेल. तर मस्त गरमागरम ही खीर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना देऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Jyoti's Creativity चॅनल पाहत रहा. बाय.